नमस्कार मंडळी, महाराष्ट्रामध्ये चण्याची लागवड बऱ्याचशा भागात झालेली आहे. आता त्यामध्ये काही शेतकऱ्यांनी 3 फुटाच्या अंतरात चणा टाकलेला आहे, काही शेतकऱ्यांनी बेड पाडलेले आहे 3-3 फुटाच्या आणि त्याच्या साईडनं 2 तासं लावलेले आहे. तर मग इथं जे अंतर आहे तर 2 तासातील अंतर हे जवळपास 2 ते 2.5 फूट होते आणि परत मग त्या बेडच्या साईडनं जे तास हे लावलेले आहे तासं ते 1 ते 1.5 फुटाचं अंतर बनते. तर मग हे जे 2 ते 2.5 फुटाचं जे अंतर आहे मधातलं हे भरणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी योग्य प्रकारची जात निवडल्या गेली पाहिजे. मग ते जर झालं नसेल म्हणजे तुम्ही त्या गोष्टीचा विचार न करता फक्त बेड पाडले आणि लागवड केली असेल आणि मधातलं अंतर हे 2 फूट ते 2.5 फूट झालेलं असेल तर अशा वेळेस मग फांद्या झाडानं करणं खूप गरजेचं आहे आणि ती फांदी लांबणं खूप गरजेचं आहे. मग यासाठी कशाची फवारणी केली पाहिजे? तर आता आपण इथं पाहू शकतो, समजा आता हे झाड आहे आणि पुढच्या तासाला अंतर जर असं 2 फूट दिसत असेल तुम्हाला इथं पाहू शकता, तर अशा वेळेस मग ह्या फांद्या जे निघत आहेत पहा, इथं या 2 फांद्या निघत आहे, तर या फांद्यांची संख्यासुद्धा वाढली पाहिजे, असे फुटवेसुद्धा वाढले पाहिजे अशा पद्धतीचे आणि फांदीसुद्धा लांबली पाहिजे. यासाठी तुम्हाला फवारणी करायची आहे. Agri Power सफल घ्यायचा आहे तुम्हाला 40 मिली प्रतिपंप आणि त्यानंतर त्यासोबत घ्यायचं आहे एक टाबोली नावाचं जे औषध येते म्हणजे पॅक्लोब्युट्राझोल नावाचा जो घटक आहे ते घ्यायचं आहे 3 मिली. आणि अळीनाशकामध्ये तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट घेऊ शकता किंवा प्रोपेक्स सुपर घेऊ शकता, म्हणजे प्रोपेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन नावाचा जो घटक आहे ते सुद्धा तुम्ही सोबत घेऊ शकता. या दोनपैकी एक अळीनाशक. अशा प्रकारची तुम्हाला पहिली फवारणी करायची आहे, जेणेकरून फुटव्यांची संख्या जास्त राहील आणि फांद्यासुद्धा लांबतील आणि तुमचं जे अंतर आहे ते अंतर योग्य प्रकारे भरल्या जाईल आणि जेणेकरून त्याला पुढं त्याचा फायदा तुम्हाला जाणवेल. धन्यवाद.